श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना ज्या व्यक्ती जन्मलेल्या असतात त्या व्यक्तींचा मुळांक हा आठ असतो. याचा स्वामीग्रह शनी असतो. मुख्यतः शनीचा प्रभाव हा अडीच वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत असतो. याचं कारण असं म्हणजे प्रत्येक राशींवर अडीच वर्ष शनिदेव वास्तव्य करीत असतात आणि तीस वर्षापर्यंत तो म्हणजे शनी आपली प्रदक्षिणा पूर्ण करीत असतो. म्हणूनच हा एक खास ग्रह म्हणून गणला जातो. काही विद्वानांच्या मते हा एक अशुभ ग्रह आहे. कोणी म्हणतं की हा अतिशय कर्मठ आहे आणि कोणी म्हणतं की हा याच्यामुळे आपल्याला भरपूर त्रास होतो. आणि शनी प्रभावित व्यक्तींनासुद्धा त्यांच्या आयुष्यात एक प्रकारचं परिवर्तनशील, प्रचंड उलथापालट असं अनेक आयुष्य ते अनुभवतात. जसं शनीचं स्वरूप तत्व हे वायू आहे. जोपर्यंत तो शांत मंद वारा असतो तोपर्यंत त्याची शीतलता, शांतता सुखावत असते. पण क्षणात त्याचं रूपांतर एक थैमान घालणाऱ्या वादळात झालं तर तेच खूप आक्रमक, अवास्तव, अस्ताव्यस्त करायला लागतं. आणि अशाच व्यक्ती असतात आठ मुळांकाच्या व्यक्ती. या व्यक्तींच्या स्वभावाचं म्हणजे जोपर्यंत तुम्ही यांचे मित्र आहात तोपर्यंत तुमच्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. तुमच्यावर हवा तेवढा जीव ओवाळत असतात. पण थोडंही बिघडलं तर आयुष्यातून उठवायलाही ते मागे पुढे बघत नाही. तेव्हा या लोकांपासनं जरा जपूनच राहावे. तब्येतीच्या बाबतीत यांना मूत्रपिंड, जळजळ, आतडे, डोकेदुखी यांचा आजार असण्याची शक्यता असते. त्यामुळे मांसाहार वगैरे कमी करावे. आहारामध्ये फळे आणि हिरव्या पालेभाज्या याचा जास्त तोवर वापर करावा. या लोकांच्या स्वभावाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालंच या लोकांना लवकर कुणी समजून घेत नाही. त्यामुळे या व्यक्तींनी दुसऱ्याशी वागताना, बोलताना समोरच्या व्यक्तींबद्दल मनात शंका घेऊन ऐकू नये. समोरचा काय म्हणत आहे ही गोष्ट शांततेने ऐकावी आणि मगच त्यावर योग्य तो निर्णय घ्यावा. या व्यक्ती सहसा लवकर आपलं प्रेम प्रकट करतात. जोपर्यंत ओळख होत नाही, मैत्री होत नाही, समोरचा तुमच्यावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुमच्याविषयी लोकांना प्रेम वाटणं शक्य नाही. म्हणून तुम्हाला वागताना, बोलताना खूप विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला नेहमी टोकाची भूमिका घ्यायला आवडत असल्यामुळे त्या गोष्टी करणं टाळा. टोकाची भूमिका घेणं टाळा. दुसऱ्यांना समजून घ्यायला शिका. कधीकधी तुम्ही समाजाच्या सीमा मर्यादांना सहज पार करून यशस्वीतेचा तुरा रोवत असले असता. तरीही हाती घेतलेलं प्रत्येक काम तुम्ही पूर्णत्वास नेता. तरीही सगळ्या गोष्टींचा विचार करूनच कोणतीही गोष्ट करा. प्रेमाच्या बाब बाबतीत मात्र तुम्ही थोडे उदासीनच आहे. कधीकधी सरळ असूनसुद्धा उगीचच रिकाम्या गोष्टी तुम्ही करत बसता.
या वाक्यालाच अनुसरून अनेक लोकांच्या मते, अनेक ज्योतिषांच्या मते आठ हा नंबर असा असतो की हा दोन गोळ्यांनी बनलेला आहे. म्हणजे या अंकाच्या व्यक्ती नेमकं केव्हा काय करतील याचा काही नेम नसतो. घडीक तोडा आणि घडीक मासा असं म्हणायला हरकत नाही. आणि जे लोक यांना खरोखर ओळखतात ते आजीवन यांच्यासोबत असतात. सर्वसाधारणपणे पाहिलं असता तुम्ही कोणत्याही गोष्टीचं फळ तुम्हाला अपेक्षेपेक्षा थोडाच उशिराच मिळते. या व्यक्तींच्या वैशिष्ट्यांबद्दल सांगायचं म्हणजे हे व्यक्ती कधीही उत्साही नसतात. कमी अधिक प्रमाणामध्ये त्यांच्या मनामध्ये काही ना काही प्रश्न हे असतातच. हे लोक अत्यंत धोरणी, हुशार आणि गंभीर स्वभावाचे असतात. लोकांपासनं, समाजापासनं फार दूर राहणे यांना आवडते. त्यामुळे फार करून ते लोकांच्या जवळ जात नाही. भविष्याबद्दल अतिशय काळजीपूर्वक निर्णय घेणे, ऐतिहासिक गोष्टींची माहिती मिळवणे आणि प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करणे ही यांचे विशेष वैशिष्ट्य आहे. यांच्यातील एक वाईट सवय अशी की या व्यक्ती संशयखोर वृत्तीच्या असतात. चिवटपणा अतिशय भरलेला असतो. त्यामुळे यांच्या अवतीभोवती असणाऱ्या व्यक्तींना या सर्व गोष्टींचा अतोनात त्रास होतो. या आठ क्रमांकाच्या व्यक्ती गरीब, दुबळ्या लोकांबद्दल नेहमी आदर, आपुलकी दाखवतात. त्याचप्रमाणे यांचा स्वभाव दोन्ही बाजूने विचार करण्याचा असतो. कोणतीही गोष्ट एकाच याने विचार करून हे लोक करत नाहीत. आठ या नंबरमध्ये इंग्रजीमध्ये दोन गोळे असल्यामुळे, दोन गोळ्यांपासून बनलेला हा नंबर असल्यामुळे सगळ्या गोष्टींचा हे विचार करतात. आता जानेवारी महिन्यामध्ये जन्म झालेल्या आठ मुळांकाच्या व्यक्ती प्रत्येक बाबतीमध्ये धीर, गंभीर भूमिका बजावतात. एक स्वयंकेंद्रित व्यक्तिमत्व अशी यांची कामाच्या ठिकाणी ख्याती असते. फेब्रुवारी महिन्यामध्ये आठ मुळांकाच्या व्यक्ती आपल्या आयुष्यात सर्वच बाबतीमध्ये विरोध असूनही आपले लक्ष गाठतात. मार्च महिन्यातल्या व्यक्ती आठ मुळांकाच्या व्यक्ती दानशूर म्हणून प्रसिद्धीला येतात. एप्रिल महिन्यातल्या आठ मुळांकाच्या व्यक्ती अगदी सामान्य टुकार जीवनापेक्षाही खालचा थर आयुष्य भोगताना दिसतात, नाहीतर फार मोठ्या अतिउच्च स्तरावर जीवन जगताना ते दिसतात. मे महिन्यातल्या आठ मुळांकाच्या व्यक्तींवर फार जबाबदारीची कामं असूनही ते व्यक्तिगत जीवनामध्ये सुखी असतात. जून महिन्यातल्या व्यक्ती पाठीमागे उगीचच कोर्ट कचेऱ्यांच्या मागे उगीचच कोर्ट कचेऱ्यांच्या फंद्यामध्ये पडलेल्या असतात, म्हणून बेकायदेशीर गोष्टी तुम्ही करणे टाळा. जुलै महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्ती आठ मुळांकाच्या व्यक्तींना एका ठराविक टप्प्यापर्यंत संघर्ष करावा लागतो आणि मग एक स्वयंपूर्ण संपन्न व्यक्ती म्हणून ते नावारूपास येतात. अतिशय भाग्यवान असूनही त्यांचे लक्ष मात्र एकतर कुठेतरी कोणाला तरी वाहून घेण्याचं असतं, अन्यथा ते स्वतःला प्रत्येक गोष्ट मिळवण्याचे वातावरण अनुकूल करून जे हवं ते स्वतःच्या इच्छाशक्तीच्या जोरावर मिळवतात.
ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य संघर्षात गेलेलं असतं. उत्तरार्धात मात्र ते स्वबळावर धनसंपत्ती, लोकप्रियता मिळवतात. ऑक्टोबर महिन्यातल्या व्यक्तींनी दुसऱ्यांकडून आयतं मिळवण्याची अपेक्षा न ठेवता स्वतः प्रयत्न केल्यास त्या व्यक्ती एक आदर्श डॉक्टर, वकील, इंजिनियर बनण्याकडे त्यांचा प्रयत्न जास्त असतो. नोव्हेंबर महिन्यातल्या व्यक्तींना पैसा, मानसन्मान या गोष् या दोन्ही गोष्टींचा एकदम मिळवण्याचा हव्यास असतो. त्यामुळे ते यशस्वी जीवन जगू शकत नाही. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या आठ गुणांकाच्या व्यक्तीचं जीवन अनिश्चिततेचं असतं. कुठलंही काम सरळ सोपं होत नाही. यांना आवाज हा उठवावाच लागतो. या व्यक्ती एकतर न्यायाधीश नाहीतर व्यापारी होतात. करिअरमध्ये व्यवसायाकरिता शुभ अंक चार, तेरा, बावीस, एकतीस असे शुभ असतात. तर वर्ष सतरा, सव्वीस, पस्तीस, चौवेचाळीस, त्रेपन्न, बासष्ट ही असतात. शुभरत्न हा नीलम हा असतो. त्याचप्रमाणे हिरा घालणेही शुभ ठरतं. शुभ रंग भुरा, काळा, जांभळा अत्यंत फायदेशीर ठरतो. शुभ मंत्र म्हणजे तुमचे मुख्य दैवत शनी असल्यामुळे ओम ह्री श्री शनेश्वराय नमः या मंत्राचा कुठेही केव्हाही जप तुम्ही करणे फायदेशीर आहे. त्याप्रमाणे काळे तीळ, सरसोचं तेल शनिवारी दान केल्यास मानसिक शांतता लाभते. आता या लोकांनी विशेष काळजी काय घ्यायची तर सर्व गुण संपन्नतेची अपेक्षा कुणाकडूनही करू नका. एकाच जागेवर न बसता थोडंफार फिरायची सवय ठेवा. स्पष्टपणा ठेवा. पाश्चात्यानुसार आठ हा आकडा गोल दोन गोल एकमेकांवर ठेवून तयार होतो. त्यामुळे तुम्ही काहीसे आध्यात्मिक व काही बाबतीत भौतिकवादी आहात, पण याचा कुठेही अतिरेक करू नका. तुमचे व्यक्तिमत्व काही बाबतीमध्ये गूढ बनण्याची शक्यता असते, म्हणून समोरच्याला तुम्हाला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो हे लक्षात असू द्या. मद्यपान, मांसाहार शक्यतो टाळा. वात प्रवृत्ती असल्यामुळे शरीराला नियमित तेल मालिश करा. एक वेळी एकावर एकावरच जीव लावा. किडनीच्या व्याधी तुम्हाला ग्रासू शकतात, म्हणून आधी स्वतःची काळजी घ्या. हिरव्या पालेभाज्यांचा रोजच्या आहारामध्ये समावेश करा. भविष्याच्या बाबतीत उगीचच नको तितकी काळजी करून आपला वेळ घाया वाया घालू नका. शेवटी जे होणार आहे तेच होणार. तुमचा शु करिअर, व्यवसाय, धातूंचा व्यापार, कारखानदार, वकील, न्यायाधीश, व्यापारी, वैज्ञानिक या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतात. अशा प्रकारे ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना झालेला असेल त्या व्यक्तींविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.